नमस्कार, मी विशाल गोसावी, मुख्य संपादक PrabandhBhumi Maharashtra News. आपण बघत आहात PrabandhBhumi News आणि आताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi आपण बघत आहात. मालेगाव तालुक्यातील दाभाडी या गावातील लोकनियुक्त सरपंच सौ निकम यांच्यावर अविश्वास ठराव सदस्यांनी दाखल केला होता आणि तो मंजुरी झाला होता. आता या प्रक्रिया थेट जनतेसमोर मांडण्यात आली आहे. थेट जनतेतील सरपंच असल्यामुळे विशेष ग्रामसभेच्या माध्यमातून जनतेचे मत जाणून घेऊन सरपंचांचा फैसला राहणार आहे. त्या माध्यमातून सरपंच पदाचा फैसला थेट जनतेच्या दरबारी या पद्धतीने सर्व प्रक्रिया राबवली जात आहे. या प्रक्रियेला सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत मतदान नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता 11 वाजता मतदानाला सुरुवात होणार आहे. या घटनेचा संपूर्ण आढावा घेतला तो आमचे सहकारी JS Deore यांनी, बघूयात.
सकाळपासूनच मतदान केंद्रांच्या बाहेर हजारोच्या संख्येने गर्दी दिसत होती. मतदारांचा प्रचंड प्रतिसाद या मतदान प्रक्रियेला दिसत होता. जणू काही 2 वर्षापासून चाललेला हा गदारोळ थांबवण्यासाठीच दाभाडीतील जनता उसळून मतदान केंद्रांवर येत होती व आपला हक्क बजावत होती. परंतु काही मतदारांच्या अपेक्षा फोल ठरल्या आणि सकाळपासूनच मतदान याद्यांचा गोंधळ चव्हाट्यावर आला.
नमस्कार, आम्ही दाभाडी मतदान केंद्रावरती आलोय. तर मी मागच्या 2 तासांपासून माझं नाव शोधतोय. माझं नाव या मतदान यादीमध्ये कुठेही नाही आणि आपण डिजिटलचं हे वारं बघतोय आणि डिजिटलचं ज्या याद्या आल्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा माझं कुठेही नाव शोधलं जात नाही. म्हणजे मी शिकून सुद्धा मला एवढा त्रास होतोय. जे अशिक्षित लोक आहे त्यांना किती त्रास झाला असेल याचे तुम्हाला बघू शकता. याचं तुम्ही थोडक्यात बघू शकता लोक किती त्रास सहन करताय. सगळ्यांचा कुठेही कोणत्याही प्रकारची काहीही सोय दिसत नाहीये. इथे सगळा गोंधळ माजलेला आहे. यात काहीतरी दडलेलं असू शकतं. अनेक मतदार मतदानापासून वंचित राहिल्यामुळे निकाल आपल्याला काहीतरी वेगळाच बघायला मिळू शकतो.
अनेक मतदार यादीतील नाव शोधता शोधता रडकुंडीला आलेले दिसत होते. जणू काही या माध्यमातून त्यांचा मतदानाचा अधिकारच हिसकावून घेतला होता.
आज इथे मतदानाच्या ठिकाणी भरपूर गोंधळ चालला आहे. इथे प्रत्येक बरेच जणांचं नावच सापडत नाही आहे. त्याचा प्रॉब्लेम असा आहे की इथे बरेच कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि मोबाईल्स आहेत, डिजिटल युग आहे, तरी आपल्याला बरेच नंबरांना, बरेच नावांना शोधण्यासाठी भरपूर मेहनत घेते. इथे शासनाने जे सुविधा केलेल्या आहेत त्या पूर्ण नाही आहेत आणि यामुळे बरेच जण मतदानापासून वंचित राहून जाणार आहेत. तर शासनाने चांगल्या पद्धतीने सुविधा दिल्या पाहिजे होत्या, जेणेकरून सगळ्यांना मतदानाचे हक्क बजावता आला पाहिजे.
त्यामुळे अनेक मतदार हिरमुसल्या चेहऱ्याने परत जात होते, तर अनेकांची नावे शेवटी सापडल्याने वेळेअभावी त्यांनाही घराचा रस्ता धरावा लागला.
काय बाबा, काय अडचण येत आहे तुम्हाला? काय अडचण येत आहे?
अहो, मतदार याद्यांचा गोंधळ असल्यामुळे निम्म नावं सापडलेले नाही.
तुमचं नाव सापडत नाही का आता? नाव सापडत नाही का तुमचं?
हा, यादी नंबर सापडत, नाव सापडत नाही. सविता किरण निकम ते कुठं सापडत नाही.
मग तुम्ही काय बोलू शकता याबद्दल?
काय सर्व गोंधळ झाला, त्यामुळे निम्म लोक परत चालले. मतदार खूप आले परंतु काही उपयोग झाला नाही. या मतदार यादीत जसं कुठं यादी नंबर सापडत नाही, तो कुठं नाव बदल, आडनाव बदल, सर्व या शासनाने गोंधळ केला. हा, मग वेळ कमी असल्यामुळे मतदान होणार नाही.
वेळ खूप कमी आहे. हा, मतदानची जी प्रक्रिया आहे बुवा, वेळ अभावी नाव यादीमध्ये कंप्लीटली सापडून नाही राहिले आणि सकाळी 7 ते 10 जो टायमिंग दिला आहे तो चुकीचा टायमिंग आहे. सकाळी लोक थंडीचे दिवस असल्यामुळे 7ला उठतात. कमीत कमी 8 पासून तर 11पर्यंत टायमिंग दिला पाहिजे होता. आणि तिथं नाव सापडून परत तिथं नाव नोंदणी करायला खूप उशीर होतो. पहिले नावं सापडत नाही, त्यानंतर नाव नोंदणी आणि मतदान म्हणजे जे पर्सेंटेज पाहिजे ते होणार नाही. लोक उत्सुक असून मतदान करता येऊन नाही राहिले. त्याच्यामुळं जे लोकांना पाहिजे होतं सरपंच निवडणूक म्हणजे उमेदवार, ते त्यांच्या मनाविरुद्ध म्हणजे मनासारखं होणार नाही तो.
आता आम्ही थेट मतदान केंद्र गाठत मतदान नोंदणीचे आकडे जाणून घेतले. यामध्ये बूथ क्रमांक 146मध्ये 286, 147मध्ये 220, 148मध्ये 446, 149मध्ये 527, 150मध्ये 314, 151मध्ये 284, 152मध्ये 350, 153मध्ये 326, 154 म्हणजे 272, 155मध्ये 455, 156मध्ये 341, 157मध्ये 348, 158मध्ये 274, 159मध्ये 284, 160मध्ये 337, 161मध्ये 238 आणि सेक्शन सीमध्ये 326 मतदारांनी आपली नोंदणी केली. एकूण 5332 मतदारांनी आपली नोंदणी केली असून 11 ते 2 वेळेत आता मतदान होणार आहे.
याच पद्धतीने आपण सर्व आढावा घेतला आणि आपण बघितलं सुद्धा, परंतु नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी अनेक मतदार राजांना या प्रक्रियेपासून वंचित राहावे लागले आहे. काही कारण असतील, ज्यावेळेस मतदान यादी शोधले जात होते त्यामध्ये नावं सापडले नाहीत किंवा वेळेच्या अभावी मतदार राजांना काही मतदार राजांना आपले मत नोंदवता येणार नाहीत. परंतु आता 5332 मतदारांनी नोंदणी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. आता 5332 मतदार राजे कोणाला कौल देतात, कोणाला प्रतिसाद देतात आणि सरपंच आपले पद अबाधित ठेवतात की त्यांना पदावरून पाय उतार व्हावे लागते हे बघणे आता सर्वात महत्त्वाचे राहणार आहे. या संदर्भातही पुढील घटनेचा आढावा प्रबंधभूमी मार्फत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आताही आमचे जयेश देवरे असतील, तुषार सोनवणे असतील, हे मतदान केंद्रावरती आपल्या कर्तव्य पार पडत आहे. मतदान केंद्रावरून थेट आढावा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहेत. त्यामुळे बघत रहा PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज आणि जसाही पुढील अपडेट येईल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहोत. या पद्धतीने पुढील अपडेट, पुढील बातमी मिळवण्यासाठी PrabandhBhumi channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा PrabandhBhumi channel subscribe करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.